नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या educational YouTube channel career warrior Katta current affairs मराठीवरती. तर मित्रांनो, 2-3 वर्षापासून आपले चॅनल काही कारणास्तव बंद होते. तर आजच्या आठवड्यापासून दर प्रत्येक आठवड्याला आपल्या चॅनलवरती current affairs चा विडिओ सकाळी 6 वाजता अपलोड होईल. सर्वप्रथम तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला Subscribe करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास like अँड शेअर करायला नक्कीच विसरू नका. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये 1 September ते 7 September 2025 आठवड्याच्या चालू घडामोडी बघणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि वळूया आपण आता आपल्या पहिल्या प्रश्नाकडे. तर प्रश्न क्रमांक 1, भारताच्या स्वदेशी बनावटीच्या पहिल्या चिपचे अनावरण कोणत्या कार्यक्रमात करण्यात आले? तर मित्रांनो, योग्य आन्सर आहे ऑप्शन बी, सेमिकॉन इंडिया परिषद. मग मित्रांनो, भारताच्या स्वदेशी बनावटीच्या पहिल्या चिपचे अनावरण कोणत्या कार्यक्रमात करण्यात आले? तर सेमिकॉन इंडिया परिषद. मग आपण या प्रश्नावरती इम्पॉर्टंट 2-4 पॉईंट बघून घेऊया. तर मग मित्रांनो, ही जी सेमिकॉन इंडिया परिषद ही कुठे आयोजित करण्यात आली होती? तर ही नवी दिल्ली या शहरात आयोजित करण्यात आली होती. तसेच या कार्यक्रमात भारताने सेमीकंडक्टर आणि इलेक्ट्रॉनिक्स या क्षेत्रात मोठी झेप घेण्याची तयारी दर्शवली आहे. तसेच या कार्यक्रमाचे उद्घाटन कोणी केले होते? तर आपले माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी केले होते. आणि यामागचं उद्दिष्ट काय होतं, म्हणजे या परिषदेच्या मागचं उद्दिष्ट काय होतं? तर भारताला सेमीकंडक्टर नेशन बनवणे असं उद्दिष्ट होतं. आणि या परिषदेमध्ये सर्वात जास्त भर कोणत्या संकल्पनेवर दिला गेला होता? तर आत्मनिर्भर भारत. मग मित्रांनो, आपण प्रश्नामध्ये काय बघितलं? तर भारताच्या स्वदेशी बनावटीच्या पहिल्या चिपचे अनावरण कोणत्या कार्यक्रमात करण्यात आले? म्हणजे पहिल्या चिपचे अनावरण. मग मित्रांनो, ही जी पहिली चिप आहे तर या पहिल्या चिपचे नाव काय आहे? तर विक्रम 32, म्हणजे विक्रम 3201. यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर लक्षात ठेवायचं, इम्पॉर्टंट पॉइंट आहे मित्रांनो. तर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 2. तर अलीकडेच केंद्र सरकारने सेमीकंडक्टर निर्मिती क्षेत्रासाठी कोणती योजना अंमलात आणली आहे? तर योग्य आन्सर आहे ऑप्शन सी, एकल खिडकी योजना. तर केंद्र सरकारने सेमीकंडक्टर निर्मिती क्षेत्रासाठी एकल खिडकी योजना ही अंमलात आणली आहे. तर आपण यावर इम्पॉर्टंट पॉईंट बघून घेऊ 2-3. तर ही योजना का आणली आहे केंद्र सरकारने? तर या क्षेत्रात वेगाने वाढ होण्यासाठी तसेच देशात प्लग अँड प्ले या तत्वावर सेमीकंडक्टर पार्क उभारण्यात येत आहे. यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो मित्रांनो तुम्हाला की सेमीकंडक्टर पार्क, नुकतंच सेमीकंडक्टर पार्क उभारण्यात येत आहे, तर ते कोणत्या तत्वावर उभारण्यात येत आहे? तर प्लग अँड प्ले. मग मित्रांनो, या उद्योगामार्फत आपल्या देशाला काय फायदा होणार आहे? तर या उद्योगामार्फत आपल्या देशाला लागणारी खनिजे ही आपल्याच देशात मिळणार आहे आणि यासाठी सरकार प्रयत्न करत आहे आणि त्यासाठी सरकारने राष्ट्रीय क्रिटिकल मिनरल मिशनची स्थापना केली आहे, म्हणजे करण्यात येत आहे. तर वळूया आपण आता पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 3.
तर अमेरिकन खुली टेनिस स्पर्धा 2025 मध्ये पुरुष एकेरीत सलग ग्रँड स्लॅम स्पर्धांची उपांत्यपूर्व फेरी गाठणारा सर्वात युवा टेनिसपटू ठरण्याचा मान कोणी मिळवला आहे? योग्य आन्सर आहे ऑप्शन ए यानिक सिन्नर या खेळाडूने. तर अमेरिकन खुली टेनिस स्पर्धा 2025 मध्ये पुरुष एकेरीत सलग ग्रँड स्लॅम स्पर्धांची उपांत्यपूर्व फेरी गाठणारा सर्वात युवा टेनिसपटू खेळाडू कोण ठरला आहे? तर यानिक सिन्नर. तर मग मित्रांनो, हा जो खेळाडू आहे, आता या खेळाडू पुढे मुसेट्टी स्पेन या खेळाडूचे आव्हान असणार आहे पुढच्या खेळामध्ये. आणि हा जो आहे अलेक्झांडर बुबलिक, या अलेक्झांडर बुबलिकला हरवत याच्यावरती विजय मिळवत यानिक सिन्नर याने उपांत्यपूर्व फेरी गाठली आहे आणि ही फेरी गाठून तो सर्वात युवा टेनिसपटू तो ठरला आहे. तर बघूया आता आपण प्रश्न क्रमांक 4. तर अलीकडेच आंतरराष्ट्रीय 2020 क्रिकेटमधून कोणत्या ऑस्ट्रेलियन खेळाडूने निवृत्ती जाहीर केली आहे? तर योग्य आन्सर आहे ऑप्शन डी मिचेल स्टार्क. तर मित्रांनो, आंतरराष्ट्रीय 2020 क्रिकेटमधून मिचेल स्टार्क या ऑस्ट्रेलियन खेळाडूने निवृत्ती जाहीर केली आहे. तर हा कोणता खेळाडू आहे, कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर ऑस्ट्रेलियन खेळाडू आहे. मग मित्रांनो, या ऑस्ट्रेलियन खेळाडूने निवृत्ती का जाहीर केली? तर पुढील 2 वर्षांच्या व्यस्त आंतरराष्ट्रीय कार्यक्रमासाठी सज्ज राहण्याकरता या खेळाडूने निवृत्ती जाहीर केली आहे. वळूया प्रश्न क्रमांक 5. इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स मध्ये नाव नोंद झालेल्या नील भालेरावचे वय किती आहे? तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन डी 1.5 वर्षाचा. तर मित्रांनो, इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स मध्ये नाव नोंद झालेल्या नील भालेरावचे वय फक्त 1.5 आहे, म्हणजे तो फक्त 1.5 वर्षाचा आहे. कोण? त्याचं नाव सुद्धा लक्षात ठेवायचं, नील भालेराव. आणि कशामध्ये त्याचं नाव नोंद झालेलं आहे? तर इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स मध्ये. आणि त्याने अशी कोणती कामगिरी केली की त्याचं इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स मध्ये नाव नोंद झालेलं आहे? तर त्याने जगातील 45 कार ब्रँड्स या अवघ्या फक्त 2 मिनिट आणि 53 सेकंदामध्ये त्याने ओळखल्याने त्याला इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स मध्ये त्याचं नाव नोंद झालं आहे. त्याचं नाव काय आहे? नील भालेराव. आणि त्याचं वय किती आहे? तर तो फक्त 1.5 वर्षाचा आहे. बघूया प्रश्न क्रमांक 6. आगामी 99च्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे बोधचिन्ह कोणी साकारले आहे? योग्य आन्सर आहे ऑप्शन बी शी the Phadnis यांनी. तर 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे बोधचिन्ह कोणी साकारले आहे? तर शी the Phadnis यांनी. तर मित्रांनो, हे जे शी the Phadnis आहे ते फक्त 100 वर्ष त्यांनी पूर्ण केलेले आहे आणि ते 100 वर्ष पूर्ण केलेले ज्येष्ठ व्यंगचित्रकार आहे आणि त्यांनी साहित्य संमेलनात बोधचिन्ह साकारण्याचे हे इतिहासात प्रथमच घडले आहे. तसं मित्रांनो, या बोधचिन्हाचे अनावरण केव्हा केले जाणार आहे? तर 10 September रोजी पुण्यातील महाराष्ट्र साहित्य परिषदेमध्ये होणार आहे. आणि याचं अनावरण कोणाच्या हस्ते होणार आहे? तर शी the Phadnis यांच्या हस्ते होणार आहे. कारण ते कोण आहे मित्रांनो? तर 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे बोधचिन्ह साकारणारे ते एक ज्येष्ठ व्यंगचित्रकार आहे.
तर वळूया प्रश्न क्रमांक 7 कडे. प्रतिष्ठित रॅमन मॅगसेसे अवॉर्ड 2025 जिंकणारी पहिली भारतीय संस्था कोणती? तर योग्य आन्सर आहे ऑप्शन डी एज्युकेट गर्ल. तर मित्रांनो, प्रतिष्ठित जो पुरस्कार आहे रॅमन मॅगसेसे अवॉर्ड 2025 जिंकणारी पहिली भारतीय संस्था कोणती बनली आहे? तर एज्युकेट गर्ल. मग त्यावर आपण 2-4 इम्पॉर्टंट पॉईंट बघून घेऊया. तर मित्रांनो, ही जी संस्था आहे ही संस्था साफिना हुसेन यांनी 2007 मध्ये स्थापन केली होती. कोणती संस्था? तर एज्युकेट गर्ल ही संस्था. ही संस्था साफिना हुसेन यांनी 2007 मध्ये स्थापन केली होती आणि ही संस्था त्यांनी मुलींच्या शिक्षणाकरिता काम करण्यासाठी स्थापन केली. तसेच मित्रांनो, राजस्थानमधील 50 गावांपासून त्यांनी सुरुवात केली तर आता 30,000हून अधिक गावात त्यांची ही संस्था पोहोचली असून 20 लाखाहून अधिक मुली शाळेत शिकू शकतील असे काम या संस्थेने केले आहे. तसेच साफिना यांचे हे कार्य आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा गौरवले गेले आहे आणि त्याबरोबरच त्यांना वाईज प्राइज फॉर एज्युकेशन हा पुरस्कार सुद्धा मिळाला आहे आणि हा पुरस्कार मिळवणाऱ्या त्या पहिल्या भारतीय महिला ठरल्या आहे. इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवायचं. तसंच मित्रांनो, मग या मॅगसेसे अवॉर्डचे काय महत्त्व आहे? आपण प्रश्नामध्ये बघितलं मॅगसेसे अवॉर्ड जिंकणारी ही पहिली संस्था ठरली आहे एज्युकेट गर्ल. तर मग या मॅगसेसे अवॉर्डचे महत्त्व काय आहे? तर हा पुरस्कार कुणाला दिला जातो? तर हा पुरस्कार नेहमीच अशा नेत्यांना गौरवतो ज्यांचे धैर्य हे वंचितांना उभारी देते. आणि मग या पुरस्काराचे 2025 चे इतर दोन विजेते कोण आहे? तर फिलिपिन्सचे फ्लावियानो एटनियो एल आणि मालदीवची शाहिना अली. तर वळूया मित्रांनो प्रश्न क्रमांक 8 कडे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजेच IMF मध्ये कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर योग्य आन्सर आहे ऑप्शन सी उर्जित पटेल यांची. मग उर्जित पटेल हे कोण आहे मित्रांनो? तर ते माजी गव्हर्नर होते, माजी गव्हर्नर आहे आणि त्यांची आता IMF कार्यकारी संचालकपदी नियुक्ती झाली आहे. IMF म्हणजे काय? International monetary fund. मग इथे IMF चा उल्लेख आला तर आपण 2-4 पॉईंट बघून घेऊ IMF वरती. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी IMF international monetary fund ही संयुक्त राष्ट्रांची प्रमुख वित्तीय संस्था आहे मित्रांनो. तसेच या संस्थेची स्थापना कधी झाली होती? तर 27 डिसेंबर 1945 मध्ये या संस्थेची स्थापना झाली होती. तसेच याचं मुख्यालय कुठे आहे? तर अमेरिका येथील वॉशिंग्टन DC येथे आहे. आणि या IMF चे सदस्य देश किती आहेत? तर 191 आणि त्याचे संचालक कोण आहे? तर क्रिस्टालिना जॉर्जिवा. प्रश्न क्रमांक 9, जागतिक म्हणजे 2026 जागतिक बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धा कोणते शहर आयोजित करणार आहे? महत्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचं. याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन सी नवी दिल्ली, आपल्या भारतातील नवी दिल्ली येथे. तर मित्रांनो, जागतिक 2026 जागतिक बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धा कोणते शहर आयोजित करणार आहे? तर नवी दिल्ली, भारत येथील नवी दिल्ली येथे. मग मित्रांनो, या आयोजनाची घोषणा कुठे झाली आहे? तर पॅरिस येथे 2025च्या अजिंक्यपद स्पर्धेच्या समारोप समारंभात झाली होती. याचे भारतामध्ये पुनरागमन की म्हणजे केव्हापासून होत आहे? तर डायरेक्ट 17 वर्षानंतर होत आहे. मग यापूर्वी भारताने 2009 मध्ये हैदराबाद येथे या प्रतिष्ठित स्पर्धेचे आयोजन केले होते. तसेच या स्पर्धेचे संचालन बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशन म्हणजे BWF करते, लक्षात ठेवायचं. प्रश्न क्रमांक 10, September 2025 मध्ये केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंह यांनी कापूस शेतकऱ्यांना सशक्त करण्यासाठी कोणते ॲप लॉन्च केले? तर योग्य आन्सर आहे ऑप्शन सी, कापूस किसान ॲप. तर September 2025 मध्ये केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंह यांनी कापूस शेतकऱ्यांना सशक्त करण्यासाठी कापूस किसान ॲप लॉन्च केले. तर मग मित्रांनो, हे या ॲपचा मग यामागचा उद्देश काय होता? तर किमान समर्थन मूल्य म्हणजे MSP योजनेअंतर्गत शेतकऱ्यांकडून कापूस खरेदीची प्रक्रिया सुलभ करणे असं आहे. तसेच या ॲपद्वारे शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे? तर कापूस विक्रीच्या संपूर्ण प्रक्रियेत अधिक पारदर्शकता आणि सोय मिळणार आहे. तर वळूया आपण पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 11, तर राष्ट्रीय वन्यजीव दिन 2025 कधी साजरा केला जातो? तर योग्य आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन सी, 4 September. तर मित्रांनो, राष्ट्रीय वन्यजीव दिन हा 4 September रोजी सेलिब्रेट केला जातो. तसेच मित्रांनो, हे पण लक्षात ठेवायचं, राष्ट्रीय वन्यजीव दिन 4 September आणि 22 फेब्रुवारी रोजी दोनदा साजरा केला जातो. तसेच यामागचा उद्देश काय आहे? तर धोक्यात असलेल्या वन्यजीवांबद्दल जागरूकता निर्माण करणे आणि संवर्धन प्रयत्नांना प्रोत्साहन देणे असं आहे. मग मित्रांनो, राष्ट्रीय वन्यजीव दिन 2025 ची थीम काय आहे? हे थीम महत्वाचे असते, लक्षात ठेवायचं. मराठीमध्ये लुप्तप्राय प्राण्यांचे संरक्षण करणे आणि शाश्वत जीवन जगणे. तसंच इंग्लिशमध्ये काय आहे मित्रांनो? तर protecting endangered animals and promoting sustainable living अशी ही थीम आहे राष्ट्रीय वन्यजीव 2025. मित्रांनो, राष्ट्रीय वन्यजीव दिन 2025 हा 4 September रोजी सेलिब्रेट केला जातो. तसेच जागतिक वन्यजीव दिन हा 3 मार्च रोजी सेलिब्रेट केला जातो. लक्षात ठेवायचं, गोंधळ करायचा नाही, जागतिक आणि राष्ट्रीय मध्ये गोंधळ करायचा नाही. तर वळूया प्रश्न क्रमांक 12. तर मैत्री XIV नावाचा संयुक्त लष्करी सराव भारत आणि कोणत्या देशादरम्यान आयोजित करण्यात आला? तर योग्य आन्सर आहे ऑप्शन डी, थायलंड. तर मित्रांनो, मैत्री XIV नावाचा संयुक्त लष्करी सराव भारत आणि थायलंड या दोन देशांदरम्यान आयोजित करण्यात आला आहे. तर मग मैत्री XIV हा संयुक्त लष्करी सराव आहे मित्रांनो. तर मग त्याचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? तर संयुक्त ऑपरेशनल कौशल्ये सुधारणे आणि दोन्ही देशांमधील संरक्षण सहकार्याला चालना देणे. मग हा जो मैत्री XIV संयुक्त लष्करी सराव आहे याची ही कितवी आवृत्ती आहे मित्रांनो? तर ही 14वी आवृत्ती आहे. आणि कुठं होणार आहे? तर मेघालय राज्यातील उमरोई येथे. आणि कोणत्या दरम्यान होणार आहे? तर 1 September ते 14 September 2025 या दरम्यान होणार आहे. तसेच 2006 मध्ये भारतीय सैन्य आणि रॉयल थाई रॉयल थाई आर्मी यांच्यातील वार्षिक द्विपक्षीय लष्करी सराव म्हणून सुरू झाले. तसे मित्रांनो, हा जो सराव आहे हा भारत आणि थायलंडमध्ये आलटून पालटून आयोजित केला जातो, लक्षात ठेवायचं. प्रश्न क्रमांक 13, तर राष्ट्रीय संस्थात्मक क्रमवारी रचना म्हणजे NIRF 2025च्या यादीमध्ये कोणत्या संस्थेने अव्वल स्थान मिळवले आहे? योग्य आन्सर आहे ऑप्शन ए IIT Madras. तर मित्रांनो, राष्ट्रीय संस्थात्मक क्रमवारी रचना NIRF 2025च्या यादीमध्ये IIT Madras या संस्थेने अव्वल स्थान मिळवले आहे. आणि मित्रांनो, मग सर्व शैक्षणिक संस्था आणि अभियांत्रिकी अशा दोन गटामध्ये IIT मद्रासने हे अव्वल स्थान पटकावले आहे. तसेच पहिल्या 10 क्रमांकावर कोणत्या संस्था आहे तर IISc Bengaluru, AIIMS Delhi, JNU आणि IIT. आणि ही या संस्थेची यादी कोणी जाहीर केली आहे? ही राष्ट्रीय संस्थात्मक क्रमवारी रचना NIRF 2025ची यादी कोणी जाहीर केली आहे? तर केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान, लक्षात ठेवायचं. तसे मित्रांनो, आता हा इम्पॉर्टंट पॉईंट आहे, हा सुद्धा लक्षात ठेवायचं. Indian Institute of Science IISc Bengaluru, IISc बेंगळुरूला 2025 साठी देशातील सर्वोत्तम विद्यापीठ म्हणून घोषित करण्यात आले आहे आणि हा सलग 10व्या वर्षी अव्वल स्थानावर आहे. लक्षात ठेवायचं मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे हा पॉईंट सुद्धा महत्त्वाचा आहे. तर वळूया प्रश्न क्रमांक 14. तर अलीकडे क्रोनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मनरी डिसीज म्हणजे COPD हा कोणत्या अवयवाशी संबंधित आजार आहे? हा COPD तुम्ही ऐकलाच असेल मित्रांनो. तर हा आजार कोणत्या अवयवाशी संबंधित आजार आहे? तर योग्य आन्सर आहे ऑप्शन बी फुफ्फुस. तर क्रोनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मनरी डिसीज हा COPD हा आजार फुफ्फुसे या अवयवाशी संबंधित आजार आहे. तर मित्रांनो, यावर बघूया पॉइंट, एक महत्वाचा पॉइंट बघून घेऊ. तर हा जो आजार आहे मित्रांनो, हा public library of science 1 या जर्नलमध्ये प्रकाशित झालेला असून याच्या निष्कर्षावरून असं लक्षात आले आहे की हा आजार महिलांपेक्षा जास्त पुरुषांमध्ये अधिक आढळून येतो आणि वाढत्या वयानुसार याची शक्यता जास्त वाढत जाते. तर वळूया प्रश्न क्रमांक 15. अलीकडेच 3 September 2025 रोजी जॉर्जिओ अरमानी यांचे निधन झाले, तर ते कोणत्या व्यवसायाशी संबंधित होते? महत्वाचं आहे, लक्षात ठेवायचं. योग्य आन्सर आहे ऑप्शन ए फॅशन डिझायनर. तर मित्रांनो, 3 September 2025 रोजी जॉर्जिओ अरमानी यांचे निधन झाले, तर ते फॅशन डिझायनर या व्यवसायाशी संबंधित होते. आणि ते कोणत्या देशाचे होते? तर ते इटालियन होते, इटली या देशाचे होते, ते इटालियन डिझायनर होते ते आणि त्यांचं 91व्या वर्षी निधन झालं. तर मित्रांनो, मग त्यांनी फॅशन क्षेत्रात विविध प्रकारच्या 10 ब्रँड निर्माण केल्या होत्या, तसेच ज्यामध्ये कपड्यांसह ॲक्सेसरीज, घरगुती furniture, perfume, jeans, T shirt, सौंदर्य प्रसाधने, पुस्तके, फुले आणि अगदी चॉकलेटचा सुद्धा समावेश होता. आणि हे सुद्धा लक्षात ठेवायचं की त्यांची फोर्ब्सच्या यादीनुसार ते जगातील आघाडीच्या 200 अब्जाधीशांमध्ये त्यांचं अव्वल स्थान होतं. इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवायचं. वळूया प्रश्न क्रमांक 16.
2023च्या सॅम्पल रजिस्ट्रेशन सिस्टीमच्या अहवालानुसार अर्भक मृत्यूदर कमी करण्यासाठी भारताने कोणत्या कालावधीत सर्वाधिक प्रगती साधली आहे? तर योग्य आन्सर आहे ऑप्शन बी 2014 ते 2023. मग मित्रांनो, सॅम्पल रजिस्ट्रेशन सिस्टीम अहवालानुसार अर्भक मृत्यूदर कमी करण्यासाठी भारताने 2014 ते 2023 या कालावधीत सर्वाधिक प्रगती साधली आहे. आणि मग याची सर्वाधिक अर्भक मृत्यूदराचे प्रमाण असणारं सर्वात जास्त राज्य कोणतं आहे? तर ते मध्य प्रदेश. म्हणजे सर्वाधिक अर्भक मृत्यूदर असणारं राज्य कोणतं आहे? तर मध्य प्रदेश. आणि सर्वाधिक कमी मृत्यूदर असणारे राज्य कोणतं आहे? तर मणिपूर. आणि हा अहवाल प्रसिद्ध कोणी केला आहे? तर रजिस्ट्रार जनरल यांनी. वळूया प्रश्न क्रमांक 17. भारताने शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी कोणत्या शेजारी देशाच्या विद्यार्थ्यांसाठी 1000 ई शिष्यवृत्ती देण्याची घोषणा केली आहे? तर योग्य आन्सर आहे ऑप्शन डी अफगाणिस्तान. तर मित्रांनो, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी अफगाणिस्तान या शेजारी देशाच्या विद्यार्थ्यांसाठी 1000 ई शिष्यवृत्ती देण्याची घोषणा आपल्या भारताने केली आहे. मग ही का केली आहे? तर भारताने शैक्षणिक आणि कूटनीतिक संबंधांना मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून हा निर्णय घेतला आहे. तसेच या शिष्यवृत्ती भारतीय सांस्कृतिक संबंध परिषद ICCR तर्फे special scholarship scheme for Afghan nationals SSAN अंतर्गत E Vidya Bharati EVB iLearn पोर्टलच्या माध्यमातून प्रदान केल्या जाते. तसे मित्रांनो, या शिष्यवृत्तीमुळे त्यांना काय फायदा होणार आहे? तर अफगाण नागरिक प्रतिनिधित्व असलेल्या भारतीय विद्यापीठातून पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रम ऑनलाईन माध्यमातून करू शकतील. प्रश्न क्रमांक 18, 20वे जागतिक शाश्वतता शिखर संमेलन 2025 कुठे आयोजित करण्यात आले? तर योग्य आन्सर आहे ऑप्शन डी नवी दिल्ली येथे. तर मित्रांनो, 20वे जागतिक शाश्वतता शिखर संमेलन 2025 कुठे आयोजित करण्यात आले? तर नवी दिल्ली येथे. आपण दोन चार इम्पॉर्टंट पॉईंट बघू. तर केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांनी नवी दिल्ली येथे झालेल्या 20व्या जागतिक शाश्वतता शिखर संमेलनाला संबोधित केले. कोणी? केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांनी, लक्षात ठेवायचं. आणि हे शिखर संमेलन मित्रांनो 2 ते 3 September 2025 पर्यंत झाले. तसेच या शिखर संमेलनाच्या मागचा उद्देश काय होता? तर सतत विकास ध्येयांच्या प्राप्तीसाठी भागीदारी आणि जागतिक सहकार्य वाढवणे हा आहे. तसेच मग मित्रांनो, 20वे जागतिक शाश्वतता शिखर संमेलन 2025 ची थीम काय आहे? तर मराठीमध्ये शाश्वततेची पुनर्कल्पना, लवचिक पुनरुत्पादन, जबाबदार. आणि इंग्लिशमध्ये आहे remaining sustainability, resilient, regenerative, responsible. लक्षात ठेवायचं मित्रांनो, महत्वाचा प्रश्न आहे. मग आता आपण इथे काय उल्लेख केला? शिखर संमेलन 2025. तर मग शिखर संमेलन 2025 जे 2025 चे जे पण संमेलन झाले असतील तर त्यावर आपण एक नजर टाकून घेऊया मित्रांनो.
तर मग SCO शिखर संमेलन 2025 हे चीन देशातील तियानजिन या शहरात झाले होते. तसेच नाटो शिखर संमेलन हेग नेदरलँड्समधील हेग येथे झाले होते. तसेच 27वे ब्रिक्स शिखर संमेलन हे ब्राझीलमधील रिओ डी जानेरो येथे झाले होते. तसेच 18वे ब्रिक्स शिखर संमेलन हे आपल्या भारतात झाले होते. शांघाय सहकार्य संघटन SCO संरक्षण मंत्र्यांची बैठक कुठे झाली होती? तर चीन देशातील किंगदाओ या शहरात झाली होती. तसेच 7वे हेलिकॉप्टर आणि लघु विमान शिखर संमेलन कुठे झाले होते? तर आपल्या महाराष्ट्र राज्यातील पुणे येथे झाले होते. तसेच 11वा आंतरराष्ट्रीय योग दिन उत्सव आंध्र प्रदेश राज्यातील विशाखापट्टणम येथे झाला होता. 18वा प्रवासी भारतीय दिवस संमेलन कुठे झाला होता? तर ओडिशा राज्यातील भुवनेश्वर येथे झाला होता. आणि यावरचा विषय काय होता मित्रांनो? तर विकसित भारतात प्रवासी भारतीयांचे योगदान. तसेच artificial intelligence AI action summit कुठे झाली होती? तर फ्रान्स या देशात झाली होती आणि तिथे आपला पंतप्रधान नरेंद्र मोदींचा सुद्धा सहभाग होता. तसेच 28वे राष्ट्रकुल अध्यक्ष संमेलन कुठे झालं होतं? 28वे राष्ट्रकुल अध्यक्ष संमेलन 2026 कुठे झालं होतं? तर भारत येथे झालं होतं. पहिला प्रादेशिक संवाद कुठे झाला होता? तर IISc Bengaluru येथे झाला होता. हस्तकला संमेलन मंथन कुठे झालं होतं? तर नवी दिल्ली येथे झालं होतं. रायसीना मध्य पूर्व संमेलन 2025 चे पहिले सत्र हे कुठे झाले होतं? तर युनायटेड अरब अमिरातमधील अबुधाबी येथे झालं होतं. असेच बिमस्टेक युवा शिखर संमेलन परिषद 2025 कुठे झालं होतं? तर गुजरात येथील गांधीनगर येथे झालं होतं. हा पॉइंट महत्वाचा पॉइंट आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचा. कोणतेही शिखर संमेलन कोणत्याही परीक्षेमध्ये केव्हाही कसंही आणि कोणत्याही प्रकारे विचारलं जाऊ शकतं. तर वळूया आपण पुढच्या प्रश्नाकडे, प्रश्न क्रमांक 19. तर मित्रांनो, global work life balance index 2025 मध्ये भारताचा क्रमांक कोणता आहे? तर योग्य आन्सर आहे ऑप्शन डी 42वा. तर global work life balance index 2025 मध्ये आपला भारताचा कितवा क्रमांक आहे? तर आपल्या भारताचा 42वा क्रमांक आहे. मग आपण या global work life balance index 2025 मधील जे टॉप 10 देश असतील मित्रांनो, तर ते आपण बघून घेऊया. तर Netherlands, Belgium, Norway, Germany, Denmark, Canada, Austria, Spain, Finland आणि ऑस्ट्रेलिया हे टॉप 10 देश आहे मित्रांनो. तसे मित्रांनो, ग्लोबल वर्क लाईफ बॅलन्स इंडेक्समध्ये आपला भारत हा 42व्या स्थानावर आहे आणि तो किती गुणांचा आहे? तर 45.81 गुणांचा आपला भारत हा 42व्या स्थानावर आहे. तसे मित्रांनो, या अहवालानुसार भारतात कर्मचाऱ्यांना वर्षाला 35 दिवसांची पगारी रजा मिळते आणि या अहवालामध्ये अव्वल स्थानी कोणता देश आहे? तर न्यूझीलंड हा देश अव्वल स्थानी आहे. तसंच अमेरिका कोणत्या स्थानावर आहे? तर अमेरिका हा 59व्या स्थानावर आहे. तसेच ग्लोबल वर्क लाईफ बॅलन्स अहवाल तयार करण्यासाठी जगातील सर्वाधिक GDP असलेल्या किती देशांचा सर्वे करण्यात आला आहे मित्रांनो? तर 60 देशांचा सर्वे करण्यात आला आहे. मग आता या global work life balance index 2025 मधील टॉप 3 देश कोणते आहेत? तर आपण ते सुद्धा बघून घेऊ. तर पहिल्या नंबरवर आहे न्यूझीलंड देश 86.87 गुणांनी.
दुसऱ्या नंबरवर आहे 81.17 गुणांनी आयर्लंड देश आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे 75.91 गुणांनी बेल्जियम देश. ठीक आहे मित्रांनो, लक्षात आलं. आता वळूया पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 20. तर सेना स्पेक्टेबिलिस या आक्रमक परदेशी वनस्पतीच्या निर्मूलनात कोणत्या राज्याने प्रथम क्रमांक पटकावला आहे? महत्वाचा आहे, लक्षात ठेवायचं. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी केरळ. तर मित्रांनो, सेना स्पेक्टेबिलिस या आक्रमक परदेशी वनस्पतीच्या निर्मूलनातून केरळ या राज्याने प्रथम क्रमांक मिळवला आहे. तर आपण यावर 2-4 पॉईंट महत्वाचे बघून घेऊ. तर केरळ या राज्यातील वायनाड येथील थोलपेट्टी रेंजमध्ये भारताची पहिली विज्ञान आधारित समुदाय चालित सेना स्पेक्टेबिलिस निर्मूलन मोहीम नोंदवण्यात आली आहे. तसेच मित्रांनो, इथे त्यांनी 383 एकरपेक्षा जास्त प्रादुर्भावग्रस्त जंगल साफ केले आहे आणि तसेच 46,450 झाडे उपटून टाकण्यात आली. तसेच त्यांची मुळे पुन्हा वाढू नये म्हणून ते सुद्धा नष्ट करण्यात आली. आणि सेना स्पेक्टेबिलिस ही एक विदेशी आक्रमक वनस्पती आहे जी 1980च्या दशकात आपल्या भारतात आणली गेली. तसेच मित्रांनो, ती वेगाने पसरते आणि स्थानिक वनस्पती दाबते, ज्यामुळे प्राण्यांसाठी अन्न टंचाई निर्माण होते. त्यामुळे ही जी सेना स्पेक्टेबिलिस आक्रमक परदेशी वनस्पतींच्या निर्मूलनातून कोणत्या राज्याने प्रथम क्रमांक पटकावला आहे? तर केरळ राज्याने प्रथम क्रमांक पटकावला आहे. तर वळूया प्रश्न क्रमांक 21. हा महत्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, स्टार मार्क करून घ्या. GST काउन्सिलने 22 September 2025 पासून GST कर स्लॅबची संख्या 4 वरून कितीवर केली आहे? तर योग्य आन्सर आहे ऑप्शन डी 2 स्लॅब म्हणजे 5% आणि 18%. खूप महत्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, GST वरती क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, विचारले जातातच समजा. तर आपण यावर इम्पॉर्टंट पॉईंट बघून घेऊया. तर मित्रांनो, याचा आन्सर काय आहे? ऑप्शन डी 2 स्लॅब म्हणजे 5% आणि 18%. केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी GST काउन्सिलमध्ये 56व्या बैठकीत काय घोषणा केली की आता GST कर रचना ही सोपी केली जाईल आणि ती प्रामुख्याने 2 दरांवर आधारित असेल, 5% आणि 18%. तर मित्रांनो, 22 September 2025 पासून सुधारित GST रचनेतील दर हे 0 म्हणजे 5%, 18% आणि 40% असतील. तसेच या बदलानंतर संपूर्ण देशात GST रचना जटिल मल्टी स्लॅब प्रणाली म्हणजे 0%, 5%, 12%, 18% आणि 28% प्रामुख्याने फक्त 2 दरांमध्ये 5% आणि 18% हलवली जाईल. तसेच याशिवाय फक्त हानिकारक आणि लक्झरी वस्तूंवर 40% कर हा आकारला जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण 21 प्रश्न घेतले आहे आणि अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सध्यापुरता आपण फक्त 20 प्रश्न घेतलेले आहेत आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपल्या प्रश्नांची संख्याही जास्त असेल. आशा करते तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला असेल तर अभ्यास करणाऱ्या 10 विद्यार्थ्यांपर्यंत आपला व्हिडिओ नक्कीच पोहोचवा आणि व्हिडिओला लाईक अँड शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलला Subscribe केल्याशिवाय जाऊ नका. तर भेटूया आपण मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.